सन्मान्य व्यासपीठ तसेच माझे गुरुबंधू व मित्रपरिवार यांना माझा साष्टांग सादर प्रणाम व नमस्कार. जय शिवराय. माझं नाव खुशी संजय भागडे. मी आता तिसरीमध्ये शिकते. मी श्री समर्थ कृपा मोंढे भोपी पेन या गावाची रहिवाशी आणि आपण सर्व माणगाव तालुक्यातील रायगड जिल्ह्यात राहतो. आज आपणासमोर आपल्या महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचे असलेले आराध्य दैवत प्रभू श्री छत्रपती शिवाजी महाराज व श्री छत्रपती छावा संभाजी महाराज यांच्याबद्दल मला माझ्या बाबुद्धीला कळत असलेले चार शब्द आपल्याला सांगणार आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकाल अशी विनंती करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलां त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले तर आईंचे नाव माता जिजाबाई भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या राजघराण्यात जन्मलेले राजपुत्र नव्हते. त्यांचे वडील शहाजी राजे भोसले हे मराठा सरसेनापती होते. त्या सेनापतीच्या पुत्राने आपल्या न्याय हिमतीवर जनतेला आणि समस्त प्रजेला न्याय हक्कासाठी तयार केलेले एक मराठा साम्राज्य म्हणजेच स्वराज्य. अवघे चौदा वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सवंगडी म्हणजे मावळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आणि स्वतः राजे झाले. राजमाता जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत व इतर पुरुषांचे कथा सांगत आले. त्यांच्या बालपणीचे सर्व वर्ष ही नीतिमत्ता, राज्यव्यवस्था, गनिमी कवा, युद्धकला, गनि गनिमी कवा आणि घोडास्वारी शिकण्यातच गेले. म्हणूनच पराक्रम आणि प्रजादक्षता असे गुण शिवरायांच्या अंगी बाणवत गेले होते. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचा रक्षण करणारा एकमेव राजा. ज्या काळी देव देखील संरक्षित नव्हते त्या काळी देवांना देखील संरक्षण देणारा, मर्द मावळ्यांचा फौज उभा राहणारा एकमेव राजा म्हणजे माझे प्रभू श्री छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्जावधी मंदिर असताना पण त्याच भूमीत एकही मंदिर नसताना अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे माझे प्रभू श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती छत्रपती म्हणजे काय सांगायचंच गेलं तर जो पासष्ट किलोची तलवार चालवतो त्याचं नाव यसाजी, जो दोन हजार सेनेशी एकटाच झुंज देतो त्याचं नाव बाजी, जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो आठ तासात दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी आणि ढाण्या वाघाला एकटाच सामोरा जाऊन त्याला उभा फाडतो त्याचं नाव छत्रपती संभाजी आणि या सगळ्यांना एकत्र आणून स्वराज्याचं तोरण निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आपल्या मराठा साम्राज्याचे दुसरे राजे झाले म्हणजेच माझे छत्रपती संभाजी महाराज. त्यांना शंभू राजे म्हणून ओळखायचे. त्यांचा जन्म चौदा मे एकोणीस एकोणीसशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर इथे झाला. त्यांच्या आईंचे नाव महाराणी सईबाई. ते राजपुत्र असल्याने रणांगणातील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच त्यांना बालकडू छत्रपती शिवाजी महाराजांकडून लहान असतानाच मिळाला होता. अवघे नऊ वर्षाचे असताना छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांसोबत आग्रा भेटीच्या वेळी होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना लष्करी पराक्रम आणि लष्करी पराक्रम दाखवला आणि स्वराज्याचा विस्तार केला आणि राज्यांचे रक्षण केले, म्हणून त्यांना स्वराज्य रक्षक असे म्हणतात. वाघाच्या तोंडात घालून हात, मोजले त्याचे दात, ही जात मराठ्यांची असे उगाच नाही म्हणत. असे पराक्रम छत्रपती संभाजी राजांनी केले होते. सोळा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेक झाला. विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एकशे वीस लढाया केल्या आणि ते एकही लढाई हरले नाही. असे पराक्रम करणारे छत्रपती संभाजी राज महाराज हे हिंदुस्थानातले एकमेव राजा होते. मोगल मुघलांमधला सर्वात क्रूर राजा म्हणजे औरंगजेब. त्याला तर नऊ वर्ष सहो की पहो करून संभाजी राजांनी सोडले होते. संभाजी राजांनी गोव्यावर हल्ला करून धर्मवेड्या पोर्तुगीजांनाही नमवले. संभाजी राजांनी पराक्रम छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देणारा एकही योद्धा हिंदू तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता. त्यांनी त्यांच्या पराक्रमाच्या जोरावर आठ नऊ वर्ष सिद्धी आणि औरंगजेबाला लपून राहावे लागले. पण दुर्दैव असेच की राजांना मृत्यू स्वीकारावा लागला. आपल्याच काही लाचार फितुरांमुळे ते शक्य झाले. त्या औरंगजेबाच्या छत्रपती संभाज संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत अडकले.
एक नाही, दोन नाही, तब्बल चाळीस दिवस राजांना मरण यातना दिल्या. पण माझ्या राजांनी सांगितले, मरण आलं तरी शरण येणार नाही. मी शिवपुत्र आहे, मेलो तरी बहत्तर, पण माझा धर्म सोडणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश ते औरंगजेबाच्या तोंडावर म्हणाले, हाती घोडे तोफ तलवारे, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, जय भवानी.